काय करते आर्या तू इथं? अं? मम्माचं लक्ष नसल्यावर काय उद्योग करते इथं? हम्म? गुपचूप येते ना इथं खेळायला. आणि शौर्या कुठे आहे? शौर्या, हम्म? मम्मा कामात होती तर तुम्ही काय उद्योग करून ठेवला? हे बघा, आमच्या शौर्याने काय उद्योग केला बघा. ए भूता, भूता, पावडर कोणी सांडवली? अशी पावडर लावता का? हम्म? अशी पावडर लावता? हे बघा, सगळी पावडर खाली सांडून ठेवली. मी फक्त 5 मिनिटासाठी थोडं काम करायला गेली आणि हे उद्योग करून ठेवले बेडरूममध्ये जाऊन. आ येडो, दे ती इकडं. अशी पावडर लावता का? हा, कशाला अण्णा? नको बाळा, थांब, बंद करून देते. घे. कोण लावता अशी पावडर? हा, एवढे आगाव झाले आता, हे आगाव झाले ह्या पोरी. काय छमछम? हम्म? कोणी लावली ती बाळा अशी पावडर? आता काय, आता आता तुला झोडून काढेल मी. कोणाला फट्टे द्यायचे आता? शौर्याला फट्टे द्यायचे का आर्याला? हा, खालची पण पुसून लाव. कोणाला फट्टे द्यायचे, शौर्याला की आर्याला? हा, फट्टे कोणाला खायचे? हा, काय उद्योग करून ठेवला शौर्या तू हा? हम्म? सगळी पावडर पावडर करून ठेवली ना? का ग शौर्या? शौर्या, तुझ्याशी बोलते मी. पावडर पावडर कोणी खेळली? कोणी खेळली पावडर पावडर? ए वन, पावडर पावडर कोणी खेळली? थोडा वेळ बाजूला लक्ष गेलं का लगेच उद्योग करून ठेवायचे, हो ना? इकडं बघ, हाय कर सगळ्यांना, हाय कर. ए भूता, हां हाय, आमचे भूत, बाय बाय. आमचे भूत आहे हे. कोण आहे तू? भूत आहे ना? हा, भूत आहे ना तू?
उद्योगी झालाय उद्योगी. वाव, कशी कशी दिसते तू आता? कशी दिसते? हम्म? कशी दिसते तू आता? तुला पण पावडर पावडर खेळायची का? बंद केलं मी त्याचं झाकण आता. आता नाही पडणार त्यातून आर्या, बंद झालं ते. तुझे झाले का भांडे? भांडे खेळून झाले? हम्म? हम्म, हम्म. सगळी पावडर पसरून ठेवली खाली या भूताने, ह्या भूताने, इने इने आर्याने, शौर्याने. का ग शौ? इकडं बघ शौर्या, इकडं बघ शौर्या. त्यांना दाखव तुझं तोंड, सगळ्यांना तोंड दाखव. हे बघ, हाय कर सगळ्यांना. हां, हाय. परत कर सगळ्यांना हाय कर, हाय कर. ए, हाय कर ना शौ. बाय. पण आता मी फटके देणार आहे शौर्याला. हो ना शौ? फट्टा कोणाला खायचा? कोणाला खायचा फट्टा?